राज्याची राजधानी मुंबईपासून हाकेच्या अंतरावर असलेल्या रायगडमधील आदिवासी बांधव कसं जीवन जगतात याचं धक्कादायक वास्तव समोर आलंय. खालापूर तालुक्यातील आरकसवाडी, पिरकटवाडी, उंबरणेवाडी या आदिवासी ठाकूर वस्तीवर जायला साधा रस्ता नाही. त्यामुळे ग्रामस्थांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागतंय. मृत्यूनंतर ही समस्या त्यांचा पाठलाग सोडत नाही. दोन दिवसापूर्वी पिरकटवाडी गावातील एका महिलेचा मृत्यू झाला. अंत्यसंस्कारासाठी तिचा मृतदेह ग्रामस्थांना कंबरभर पाण्यातून नेण्याची वेळ आली आहे. याचा व्हिडिओ आता समोर आलाय. माथेरानच्या पायथ्याशी असलेल्या वाड्यांवरील नागरिकांना कामधंद्यासाठी बाहेर जायचं असेल तर दोरीच्या आधारानं तारेवरची कसरत करत नदी पार करून जावं लागतंय. यातून एखादा अपघात घडण्याची दाट शक्यता आहे. स्वातंत्र्याची पंच्याहत्तरी ओलांडली तरी देशाच्या आर्थिक राजधानीपासून जवळ असलेल्या वाड्या आजही मूलभूत सुविधांपासून वंचित राहिल्याचं भयान वास्तव आपल्याला स्वीकारावं लागतंय.